बघता क्षणी कोणी खायच्या प्रेमात पडेलच पडेल. सॉस सोबत, हिरव्या चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता. छान लागतात, मस्त होतात, झटपट होतात. टिफिनसाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगला असे हे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर बटाटा घेतलेले आहे, उकडून चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी बाइंडिंगसाठी घेतले कॉर्नफ्लॉवर, थोडासा पातीचा कांदा, एक दोन चमचे चिरलेला बारीक कोबी, किसलेला दोन चमचे गाजर, एक दोन चमचे आपण शिमला मिरची घेतली आहे बारीक करून, पनीर घेतलंय, इथे काळे आणि पांढरे तीळ घेतलेत मी आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी काळा मिरी पूड आणि सीझनिंग असतं ते आपण पिस्त्यावर कशावर सगळ्यांवर टाकतो ते त्याने एक चव भारी येते आपल्या पास्ताला म्हणा, पिझ्झाला म्हणा, त्याच्यासाठी मी ते घेतलंय. असेल तर घाला, नाही तर चिली फ्लेक्स घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर हा चाट मसाला घेतलाय, चवीपुरता मीठ, मीठ शक्यतो कमीच लागणार आहे कारण आपण याच्यात सीझनिंग आणि चाट मसाला घालतोय. आणि हे ब्रेडचे स्लाइस, आता हे ब्रेडचे स्लाइस आहेत ते मी घेतले एक दोन तीन चार पाच आणि हे सहावं. आता ह्याच्यावर थोडासा पाणी टाकते मी, जास्त नाही, फक्त आपले स्लाइस भिजायला हवे आहेत मऊ होण्यासाठी. आता हे सुरीने असे हाताने केले तरी चालेल. हे बघा, आता मला हे पाणी थोडं कमी वाटतंय, मी थोडंसं पाणी हाताने शिवरून ठेवते. जास्तचे पाणी वतू नका, नंतर आपल्याला जास्त असा कॉर्नफ्लॉवर वापरावा लागेल त्यासाठी. हे बघा, मी एकटे करून ठेवते. आता हे असाच रवान दे, काय तर पाणी हा ब्रेड सगळा शोषून घेत. आता आपण काय करूया, ते भाज्या आहेत ते मिनिटभरासाठी परतून घेऊया. आता आपला पॅन तापलाय, मी गॅ-, गॅस मंद केलाय. आता हे जो चमचाभर बटर घेतलाय मी, बटर घालावा, मुलांना चांगला वाटतो खायला आणि छान टेस्ट येते. आवडीनुसार आहे, तुम्ही फक्त तेलात सुद्धा करू शकता, परतू शकता. अगदीच तुम्हाला नाही परतायचंय तरी सुक्या घातल्या तरी चालेल. बटरवर करपू नये म्हणून थोडंसं तेल ओतायचं असतं. ही टीप लक्षातच ठेवा तुम्ही, प्रत्येक वेळेला आपल्याला बटर घातला की तो लगेच जळायला सुरुवात होतो आणि काळा पडतो. मग त्याच्यावर आपण जर तेल ओतलं थोडा एक चमचाभर की तो बटर आपला काळा पडत नाही. ही शिमला मिरची ती घालून घेऊया, थोडंसं गाजर. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही ह्या भाज्या कच्च्या सुद्धा त्या बॅटरमध्ये वापरू शकता, फक्त तुम्हाला ते डीप फ्राय करावं लागेल.
इथे मी कांदा वापरत नाहीये, हे आपण स्टोअर करून दोन तीन दिवसासाठी ठेवू शकतो. आता आपण हा उकडून घेतलेला बटाटा घालूया याच्यात. तो पण थोडासाच परतून घेऊया कारण हा उकडलेला आहे. बटाटा नुसता उकडलेला आहे आणि जास्तीचं प्रमाण आहे बटाट्याचं, त्यामुळे आपण ह्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरून घेऊया बटाट्यासाठी चवीपुरता. काळा मिरी पूड आणि ते सीझनिंग आहे ते पण घालून घेऊया. आता मीठ आणि जे काळा मिरी पूड वगैरे टाकून जे घेतलंय ते ढवळून घेऊया. आता ह्याच्यात घालूया भरपूर सारी कोथिंबीर, ती पण एकदा परतून घेऊया. आता हे पनीरचे तुकडे घेतले जरा जास्त पौष्टिक होण्यासाठी. पनीर ही आवडीने मुलं खातात, ते मी किसून घालते ह्याच्यामध्ये. आता पुन्हा एकदा आपण ढवळून घेऊया पनीर सुद्धा. आणि मंद गॅसवरच आहे, छान दिसतंय, सुगंध सुद्धा छान आलाय. आता हे माझं होत आलेलं आहे. मी पनीर वगैरे सगळं ढवळून घेतलेलं आहे. आणि ह्या बॅटर तुम्ही असं हे तयार करून ठेवलं की सकाळी घाई गडबडीच्या वेळेला तुम्हाला बरं पडेल, टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर मी करूनच ठेवते. आता हे झालेलं आहे, मी आपली गॅस बंद करते. चला आता आपण ब्रेडकडे पुन्हा वळूया. आता हे आपलं ब्रेड आहे ते मस्त मऊसूत झालेले असत. ते आता काय करूया, एवढ्यात नाही मळत आहे मी, ह्याच्यावर काही गोष्टी घालून घेते. हे आपले काळे तीळ आणि सफेद तीळ दोन्ही तीळ मी घालते, छान गमतात, म्हणजे बघायला हा नाश्ता सुंदर दिसता म्हणून. आता आपला बॅटर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण हे ब्रेडमध्ये घालून घेऊया. चाट मसाला भुरभुरूया, म्हणजे पाव चमचा इतका मी चाट मसाला घातलाय ह्याच्यामध्ये. आणि ह्या थोडासा कॉर्नफ्लॉवर म्हणजे दोन चमचे, आपले पोह्याचे दोन चमचे मी थोडासा ठेवते. आधी ह्या कोलसवून घेऊया, चांगला चांगला मिक्स करून घेतला, लागला तरच घालूया तो. मी आता हे पूर्ण कॉर्नफ्लॉवर घालून घेते. आता ह्या जर तुमका वाटला हातीक जर लागला की खूपच सैलसर झाला किंवा पातळ झाला तर हे तुम्ही ब्रेड असा तो घालायचो, नाहीतर कॉर्नफ्लॉवर वाढवायचा. शक्यतो तुम्ही ब्रेडच घाला, त्यांनी छान होतला. कॉर्नफ्लॉवर आपल्याला फक्त बाइंडिंगचं काम करता. हे बघा, हा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे.
आता हा लांबट करून तुम्ही याच्या टिक्क्या सुद्धा करू शकता, पण मी थोडं टिक्कीचा पण नाही वेगळा प्रकार करते. बघा ह्या एका बॅटरने आपण किती प्रकार करू शकतो. चला आता आपण बॅटरकडे जाऊया. अर्ध्या अधिक रेसिपी आपली झालेली आहे. नाश्तो तयार आता होईल थोड्याच वेळात. आता हे बटर पेपरवर थापून घेतलंय, हे बघा. ह्याचो मी एक गोळो घेते. हातीक जर चिटकत असाल की त्या ब्रेड आणि बटाटो हातीक चिकटतलाच, मग जरा हा तेलाचा बोट किंवा बटरचा बोट घ्यावा. मी घेतलंय हे बघा तेलाचा बोट. आणि तुमका किती लहान मोठे छोटे वय तसे करा. ह्याचे बॉल सुद्धा करू शकतास, पण मी नाही, मी गोल अशी टिक्की करते आणि जर अशी मधोमध प्रेस करते. हे बघा असे छोटे मोठे तुम्ही करू शकता, जसे टिफिनमध्ये राहतील तसे. आणि तुमका कुठल्या आकाराचे करूचे तसे पण करू शकतात, अंड्या आकाराचे सुद्धा करू शकतात. आणि इथपर्यंत जर तुम्ही माझी रेसिपी बघत असाल तर नक्की ह्या रेसिपीक लाईक करा. आता हे सगळे माझे बनवून झालेले आहेत. आता हे असेच तुम्ही डब्यात साईड व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेव ठेवलास आणि फ्रीजमध्ये ठेवलास तर हे दोन तीन दिवस तुमचे खराब होऊचे नाही, की ते ह्याच्यात आपण कांदो नाही वापरलो. आता हे तुमका हवे तेव्हा तळून खाऊ शकतात. आता मी हे तळतंय थोडे बहुत, बाकीचे ठेवून देते. हे तेल बघा मी कमीच घातलंय, आपल्या डीप फ्राय नाही करूचे होते. आता तेल तापला, चला आता आपण हे एक एक सोडूया. आता मिनिटभर आपण एका हात नाही लावायचो, म्हणजे चमचा वगैरे झाडू वगैरे लावायचो नाही. मिनिटभरानंतर हे का आपण चाळून बघूया. आणि गॅस बारीकच आहे एकदम. हे बघा आपण टर्न मारून घेऊया का, मस्त कलर येईल. दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने मी पलटी मारते. पसरट भांडा असतात आणि आपण हे असे पटकन असे पलटी मारून गेलो ना तर शक्यतो तेल आपल्या अंगावर उडतं, म्हणून दुसरं चमचो घ्यायचो. आता त्या बाजून पण मिनिटभर शेकून घेऊया. मग अशी मी पसरून घातलेलं कारण तेल कडेला होतं. आता मी मागच्या बाजूने पुन्हा पलटी मारते. हे बघा आता सर्व माझे पलटी मारून झालेले आहे. आणि ब्रेड असल्यामुळे जास्त तेल पण नाही आहे का बघा, ब्रेड जास्त तेल खेचून घेत आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण हे क्रिस्पी झाले त्याच्यावर तेल गमत नाही एवढा. चला आता आपण हे काढून घेऊया, एका साईडला काढून घेते ते करून.
मस्त कलरफुल झालेले आहेत. असे बघता क्षणी कोणालाही खावेसे वाटणारे आहेत हे. आता आपले झालेले आहेत, हे बघा मस्त. बघता क्षणी कोणी खायच्या प्रेमात पडेलच पडेल. सॉस सोबत, हिरव्या चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता. मुलांना मी टिफिनमध्ये सॉसच देते. झटपट होतात. जेवढा मनासारखं साहित्य वाटेल ते घाला चवीनुसार. ह्याच्यात कॉर्न सुद्धा घातले तरी चालेल, पण ते, ते चेचून घाला, नाहीतर कॉर्न फुटतील तेलात गेल्यावर. पण हे छान लागतात, मस्त होतात, झटपट होतात. टिफिनसाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगला असे हे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नेहमी तुमका जर वही असाल तर आणखीन काय रेसिपी आणि तुम्ही केला असतं त्याचा फोटो पण पाठवा आणि, आणि रेसिपी वही असाल तर नक्की सांगा. चला बाय बाय, धन्यवाद.